समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
सांगली जिल्हा पोलीस दलातर्फे नशामुक्त जनजागृती अभियानांतर्गत देशभक्त नाथाजी लाड दादासो विद्यालय विश्रामबाग सांगली येथे विदयार्थी प्रबोधन कार्यक्रम संपन्न झाला. श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली हे जिल्हास्तरीय अंमली पदार्थ विरोधी समिती बैठकीमध्ये ठरल्याप्रमाणे जिल्ह्यातील शालेय विद्यार्थ्यांना अंमली पदार्थ विरोधी जनजागृतीपर मार्गदर्शन करणे कामी दिनांक 11 मार्च 2025 रोजी सांगली शहरामधील देशभक्त नाथाजी लाड दादासो विद्यालय विश्रामबाग येथे विद्यार्थी प्रबोधनपर कार्यक्रमास उपस्थित राहिले. सदर कार्यक्रमात श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी तरुण मुलामुलींमध्ये अंमली पदार्थ सेवन व नशेखोरीचे वाढते प्रमाण याबाबत त्यांना मार्गदर्शन करून व्यसनामुळे आपल्या शरीरावर होणारे विपरीत परिणाम, वेगवेगळे आजार याची माहिती दिली व आपण भावी पिढीने व्यसनमुक्त राहून सुदृढ बलशाली होण्यासाठी व अभ्यासाबरोबरच शारीरिक विकासावर भर देण्यासाठी प्रयत्न करावे असे आवाहन केले. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांचा उत्साह व त्यांचे संविधान पाठांतर याविषयी विद्यार्थ्यांचे कौतुक करून श्री संदीप घुगे यांनी विद्यार्थ्यांच्या भावी आयुष्यासाठी सदिच्छा व्यक्त केल्या. सदर कार्यक्रमास पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, विश्रामबाग पोलीस ठाणे, पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी, वाहतूक शाखा सांगली, कै ग रा पुरोहित कन्या प्रशालेचे माजी उपमुख्याध्यापक श्री घाडगे सर, लोकशिक्षण मंडळ सांगलीचे सचिव सचिन शरद लाड, देशभक्त नाथाजी लाड दादासो विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ अनिता अशोक शेवाळे व शिक्षक वर्ग उपस्थित होता.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.